मित्रांनो, बिग बॉसच्या सर्वच पर्वांमध्ये आपल्याला चांगल्या मित्रांच्या जोड्या पाहायला मिळाल्या. सध्या बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व हे चांगलंच गाजतंय. आता या पाचव्या पर्वामध्ये अरबाज पटेल आणि वैभव चव्हाण या दोन मित्रांची जोडी सध्या चांगलीच गाजते. पण वैभव चव्हाण हा नुकताच बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर पडला आहे. आता वैभव चव्हाण हा बिग बॉसच्या घरातनं बाहेर पडल्यानंतर सध्या पत्रकार विविध प्रकारचे प्रश्न त्याला विचारताना दिसत आहेत. मित्रांनो बघा, वैभव चव्हाण हा शुक्रवारी बिग बॉसच्या घराबाहेर पडला, त्यानंतर शुक्रवारची रात्र, त्यानंतर शनिवारचा अख्खा दिवस, त्यानंतर रविवार आणि आज सोमवारी तो पत्रकारांशी संवाद साधताना दिसतोय. त्यामुळे तीन दिवस त्याने संपूर्ण एपिसोड बघितले आणि आता तो आपल्या खेळावर भाष्य करताना दिसतोय. तर मित्रांनो, पत्रकार इथे वैभव चव्हाण आणि अरबाज पटेल यांच्या मैत्रीविषयी बोलताना दिसत आहेत. आता याच्यावरती वैभव सांगताना दिसतोय की अरबाज पटेलने माझा फक्त वापर करून घेतला, अरबाज पटेलकडनं कुठल्याही प्रकारची मैत्री नव्हती, मी फक्त अरबाज पटेल बरोबर निखळ मैत्री केली, अरबाजने फक्त माझा गेमपुरती वापर केला. मित्रांनो, बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर वैभव चव्हाण हा अरबाज पटेलवरच बरसताना दिसतोय. अरबाज पटेलने या अगोदर रियालिटी शो केलेला आहे, त्यामुळे त्याला रियालिटी शोमध्ये कसं खेळायचं आणि लोकांना कशा पद्धतीने आणि लोकांचा कशा पद्धतीने वापर करायचा हे त्याला चांगलंच माहिती आहे आणि त्याच पद्धतीने त्याने माझा वापर केला असा सरळ सरळ आरोप वैभव चव्हाणने अरबाज पटेलवरती केला आहे. आणि आता इथे वैभव चव्हाण आपल्या ग्रुपबद्दल म्हणजे ए टीमबद्दल बोलताना दिसतोय की आमच्या ग्रुपमध्ये फक्त अरबाज पटेल आणि निकी तांबोळी हे दोघेच सदस्य निर्णय घेत होते. मला सुद्धा निर्णय घ्यायचा होता, परंतु अरबाजमुळे मी निर्णय घेऊ शकत नव्हतो आणि हीच माझी कुठेतरी मोठी चूक झाली आणि ही चूक मला आता नडलेली आहे. यासोबतच तो ए टीम आणि बी टीमबद्दल बोलताना सुद्धा दिसतोय की मी कदाचित टीम बी मध्ये असतो तर आज चित्र वेगळं असतं, असंही वैभव चव्हाण त्यांच्या टीमविषयी आणि अरबाज पटेलविषयी बोलताना दिसतोय आणि अरबाजबद्दल तो खूपच नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच वैभवने त्या चक्रव्यूह रूममधील निकी तांबोळी आणि अरबाजच्या व्हिडिओविषयी सुद्धा भाष्य केलं होतं की तो व्हिडिओ दाखवल्यानंतर मी एक आठवडा अजिबात त्या अरबाजशी बोललो नव्हतो, कारण त्याने मला अक्षरशः धोका दिला होता. त्याच्यासाठी मी सगळ्या घरातील सदस्यांशी यासोबतच निकीशी सुद्धा भांडलो होतो, परंतु याचा सुद्धा त्याला अजिबात फरक पडला नव्हता. तर अरबाज पटेल हा खोटा आहे असंही वैभव इथे सांगताना दिसतो. यानंतर वैभवला रितेश दादाने जी काही नावं दिली होती, पहिलं नाव दिलं होतं ते म्हणजे अरबाज पटेलची सावली, यानंतर दुसरं नाव अरबाज दोन आणि सोशल मीडियावर जे काही त्याला नाव मिळालं होतं ते म्हणजे वैभव अरबाज पटेल. तर या नावाविषयी तुझं काय मत आहे असं जेव्हा वैभवला विचारलं त्यावेळी तो सांगतो की खरंच माझी मोठी चूक झाली, मी गेम समजलो नाही, मी वाहत गेलो. पहिली ती काही दोन नावं दिली, जसे की अरबाज दोन आणि अरबाजची सावली, तर ही मला मान्य आहेत, परंतु हे जे वैभव अरबाज पटेल हे नाव दिलंय ते खूप चुकीचं आहे असेही तो सांगताना दिसतोय. तर मित्रांनो, वैभव चव्हाण हा बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर तो आता व्यक्त होताना दिसतोय की मी चांगला गेम खेळायला हवा होता, तो माझ्याकडनं झाला नाही आणि मी माझ्या ग्रुपवरती खूप विश्वास ठेवला, परंतु त्यांनीच मला दगा दिला, विशेष करून अरबाज पटेलने. तर आता वैभव घराबाहेर आल्यानंतर आता त्याला रिअलाईज होतं की मी चांगला गेम दाखवायला हवा होता आणि अरबाजने फक्त माझा गेम पुरतेच वापर केला. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. वैभवचे मित्रांनो आता डोळे उघडलेत. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.